देसाई ग्रामस्थ मंडळाच्या वतीने मनपूर्वक हार्दिक स्वागत.
तर बायांना काय पाहिजे? या आमच्या बाया आल्या. या.
बायांना आमंत्रण पाहिजे, आमंत्रण. हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs आपल्या हक्काच्या आगरी कोळी व्लॉगिंग चॅनलवर. आज आंघोळ न करताच व्लॉग स्टार्ट केला आहे, कारण मी उठलो पण लेट आणि आता पाहुणे पण आलेत. समोर तसंच खाली आलो मी. अक्षय भाऊ आलाय आमंत्रण करायला. अक्षय भाऊचं चार पाचला लग्न आहे.
जा तू पण.
चेतन भाऊला असतो, चेतन भाऊ.
अक्षयचं लग्न आहे, आता आमचा पण जरा लग्नाचा थोडा विचार करायला पाहिजे आता.
नक्कीच नक्कीच.
सध्या तरी म्हणजे आम्हाला पण जाम आता आमचं काही बोलायला
आमचा नाही, आमचा नाही. ए चेतन भाऊ, आमचा नाही, आपला.
आपला आपला.
चालेल, चार पाचला लग्न आहे. सो आम्ही दोन्ही दिवस जाणार आहोत. आमची आमचा पूर्ण आमची पूर्ण टीम असेल.
मुलांची द्यायची ती पण नको आता.
तू नको राहू दे, चल.
सो इथे आता उमेश भाऊ आलाय.
ये तू लग्नाला ये.
उमेश भाऊंच्या भावाचं पण लग्न आहे. नाश्ता करीत नाही म्हणून मम्मी पण पत्रिका घेत नाही तोपर्यंत. तो ऍपल पण नाही संपला काय?
अरे ते मोटरनी एक बिराला पण थकवला आता. पावला पायरी.
बघा आम्ही पायरी आणि आतमध्ये पण गावाला.
माननीय अध्यक्ष
आकासाहेब पाटील,
अक्कासाहेब पाटील, तुम्ही आता मोटर, आता दुसरा काय पाहिजे सांगा तुम्हाला.
झोपंच्या उठून आणले.
झोपणची उठून आले.
साडी पाहिजे, साडी.
हा, साडी साडी पाहिजे साडी. ही आमची कोण आहे? हा, द्वारकाधीशवाली, तुम्हीच पाठवलेलं.
हा हा.
ये.
माझी पसंतीची साडी आणली म्हणजे.
हा, तुम्हीच सांगितलंस ना, एक तारखेला ये, हल्दीला, लग्नाला, पूजेला.
हा. हो. मी तिथेच राहते,
एक
सहपरिवार सहकुटुंब, हा
येवाच नाही.
तीन.
सहकुटुंब सहपरिवार.
हा
ओके ओके.
ठीक आहे, दोन दिवस वस्तीला ये, तुम्ही पण या.
चालेल, नक्की. सगळ्यांनी या, सगळ्यांनी या.
सगळी लोकांनी या, सगळ्यांनी या.
चल बाय. हा, मी बरोबर येईन.
आणि
हा घे ना, मी पण घे. रस्त्यात तिथं येतील, घे.
चल.
हा आणि श्रावण मामा पण आहेत.
गा- गाडीत
श्रावण मामा आणि आम्ही आता नंतर भेटू पालखीला, तिसगावला.
पालखीला आजच.
हा आजच तिसगावला जाणार आहोत. पालखी आहे तिसगावची, सो तिकडे पण जायचं आहे. मग तिकडे श्रावण मामा पण असतील, श्याम मामा पण असतील.
हा, आपली टीम असेल तिथेच.
हा टीम असेल. आणि तिकडे असं ऐकलंय की मोठी असते ना पालखी?
पालखी म्हणजे सर्वात मोठी पालखी ती तिसगावची असते.
हा तो चलो भेटूया आपण तिसगावला पालखीला.
भिवंडीला सोनाली.
बाय बाय. ताई कुठे गेली? गेली.
हा
हो, आमंत्रण उन्हाचा जास्त त्रास होता आमंत्रणाला ना मग.
खूप खूप त्रास उन्हाचं, म्हणजे आता कार्ड वाटायचं लग्नाचं बोललं तर त्याची हालत खराब झाली. उरणवरून भिवंडीला आलेलं आहे.
पूर. तर गाईज आता आम्ही रेडी झालो आणि आम्ही आलो आता तिसगावला. इकडे तिसगावची पालखी आहे आणि आम्ही पालखीसाठी आलोय. अं, मी, मम्मी आणि पप्पा आम्ही दोघं तिघच आहोत. <coughs> सो चला आता जाऊया पहिले मंदिरात. पालखी निघेल आता थोड्या वेळातच, आपण जाऊया मंदिरात आता. आणि कालचा ब्लॉग लेट आलाय कारण हे बघा मी अपलोडच करत बसलोय, लेट झाले अपलोडिंगला. चला आता जाऊया मंदिरात आणि मंदिरात भेटूया आणि पालखीचं दर्शन करूया.
आई करीमरी पिसाई देवीच्या यात्रेसाठी आलेल्या सर्व भाविक भक्तांचे करीमरी पिसाई देवस्थान श्री पिसाई ग्रामस्थ मंडळाच्या वतीने मनपूर्वक हार्दिक स्वागत.
आता पालखी निघालेली आहे, आताच निघाली बाहेर. हे बघा.
सो आता आम्ही चाललो दर्शनाला आतमध्ये आणि सोबत आपल्या वरुण भेटलाय आणि वरुणचा कुर्ता दाखवतो बघा. आणि भूषण भूषण भाऊ पण आहे. भूषण भाऊ हॅलो. चला आता आम्ही चाललो मंदिरात.
दर्शन घे, मी मोबाईल पकडतो.
हा हा. हो हो सांगतो. हाय हॅलो, एकदम मस्त.
तो काढतोय काढतोय तो.
सो इथे आपल्या युट्यूब फॅमिलीचे मेंबर आहेत. हॅलो, सो आम्ही आता आलो तुलसी वृंदावनाच्या इथे. अं, पालखी जी मागे आहे, पालखी आल्यानंतर इथे विश्रांती घेईल. सो आता पालखी गावात चालू आहे आणि आम्ही आलो संकेत दादाकडे. सो संकेत दादा, हॅलो, बरे आहात ना? इकडे राहुल भाऊ आहे, संकेत दादाचे बाबा आहेत आणि श्रावण मामा पण आले आणि इकडे आपली अजून गँग आली आहे.
Hello guys.
Hello, कुठे फिरते चांडाल चौकडी?
hello. नाही, असं ते गली गली मध्ये फिरत होतो, नंतर आठवण आली की बरं तुम्ही आलेत करून.
तो लाजला, तो लाजला काय
नाही, जरा पण नाही लाजत. बंदूक, पिस्तूल, तोफ,
लाजत नाही
रणगाडा कशालाच नाही.
रणगाडा कशालाच नाही. आई लहानपणापासून बोलली कशालाच नाही घाबरायचं, फक्त पोलीस आले की पळायचं.
हा
तो म्हणतो माझ्या अंगात आलता का? बरं, हो मी बघतच आहो ना, माझ्या नाटकान मी बघत आहो.
हा बघत आहे हो.
श्रावण बाबाला काय पाहिजे?
मोटार.
मोठा मोटार नाही, बिगारी
देवाला लागेल हा, देवाला लागेल.
श्रावण बाबाला श्रावण बाबाला मोठं नाही, श्रावण बाबाला कोटर लागेल.
पाहिजे, बिगारी बिगारी.
कोटर नाही, मला थम्सअप बस, तो माझा ब्रँड आहे.
बस. सो चलो, आणि आम्ही आता इथे जेवण वगैरे करून घेतो. यावेळी का आमंत्रणाला फिरताना काय
आमंत्रणच नाही केला.
आमंत्रण जिथे
कसलं आमंत्रण?
थांब, थांब.
राहुल आमंत्रण राहुल.
यो भाऊ मामा, यो भाऊ आता ये हप्त्यान तीन एक वेळा आले आमंत्रण देवाला,
हा ए राहुल काय म्हणताय? राहुल, ए राहुल, किती वेळा आमंत्रण आले तू?
तीन वेळा मग बोलो ना.
राहुल, ये इकडे. मागो मागो. तर मंडळी आम्ही आलो संकेत दादाच्या घरी. तर आपली तीस तारखेला जत्रा आहे, तर नक्की या.
काका साहेब ना,
ए बाई, हे अख्खा तुझं नाव तुझं नाव आहे पाटील.
मम्मीला बोलो, मम्मीला बोलो. मम्मी आतमध्ये, मम्मी आतमध्ये
आहे आहे का? ए आई, ए ए ब्लॉग चालू कर लवकर.
आहे.
तर बायांना काय पाहिजे? या आमच्या बाया आल्या. या ना.
बायांना आमंत्रण पाहिजे, आमंत्रण,
बायांना आमंत्रण द्यायला आल्या. आई, बायांना काय लागतं?
आमंत्रण.
पत्रिका आणली का?
पत्रिका नाही, माझं लगीन जमले.
तुला कोण पोर देईल?
मला दे- दिले लांबची गेली लांबची बंडल मोठा.
बायांना मोटार पाहिजे, मोटार.
अरे मोठा रिचे
आज घंटा नाही दिसत.
ताई,
काय पालखी नेतील ना मनातच
आपली तीस तारखेला जत्रा, तर त्याचं आमंत्रण करायला आलोय.
हो.
तर तुम्ही आम्हाला इथेच भेटले. तू पण ये भाऊ, तू ब्लॉग नंतरला काढू आपण, आपलं चालूच आहे ब्लॉग.
हम्म.
तर भाऊ ये इकडे चाल.
अरे जत्रा कोणची ना आमंत्रण कोणचा?
मी दिला का तो नाही दिला का?
मग आता काय करणार ना, आता आम्हाला बोलवलं नाही ना, मग आम्ही आला तर तुम्हाला शोधायला.
हम्म.
आमंत्रण नाही दिला तर. आम्ही बोललो आता. तर भाऊ नक्की या, आपल्या गावची जत्रा आहे तीस तारखेला. हा काय?
कुत्र्याचा विचार
मग बायांना काय पाहिजे? बायांना काय नाही, बायांना तर जत्रा पाहिजे, तर जत्रा
<laughs>
आई मला बोलतो यो, आई आली नाही, मग आईचा आवाज काढला कोणी?
मिनी
असं होऊच शकत नाही.
मोटर केला ना त्यांनी.
हे बघ, खरंच मिनी मम्मीचा आवाज बघ, शपथ.
कोणची?
तुझी
अजून लगीन नाही झालंय माझा. हा? नाही का ते बोलतात ना का असं केलं की साडे साडेसाठ होणे, असं केलं की ते काय शपथ विपत लागत नाही तसं ते.
असा केला, असा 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 का असा काहीतरी. <laughs> आता मी जेवायला बसलो इथे. बंटी भाऊ फॉर्मॅलिटी म्हणून जेवायला या, त्यासाठी आधीच सांगितलं फॉर्मॅलिटी म्हणून, डायरेक्ट सुरुवात न करू.
हा हो. काही इकडे फॉर्मॅलिटी म्हणून हे बघा, क क बघा फॉर्मॅलिटी बघा.
तुझ्या आवडीचा काय असेल तर उचल.
त्याच्यात काय काय आहे बघा, तो खूप आहे ना,
तर जरा उपास उपास आहे ना तुझा कडक. हो तू तर बोलला कडक उपास असतो, तेव्हा उपास
सकाळीच तुटला, सकाळी उपवास होता, सकाळीच तुटला चुकून का
तुटला का? नाही तुम्हाला बोलला की कडक उपासाला कट्टर नॉनव्हेज लागतं, व्हेज जरा पण.
नाही तसा तसा तो तो उपवास पण माझा रोज असतो.
हा
आज व्हेजवाला उपवास होता पण तो तुटला, म्हणून बरं चलो आता
आता लग्न झाल्यावर तो उपास चालू होती नंतर.
उपवास ना तेव्हा कशाला परीक्षा
काय नाही, बाईचं लगीन बाईचं लगीन कोणत्या तरी फिक्स असेल म्हणून या उपास उपास नाही करत. जर लगीन नसतं जमलं ना तर बाबा बाबा यो भोलेनाथ, आपला हनुमान देव, सगळे देव सगळे देव आठवले असते बाबूला.
लग्न झाल्यावर हे पण मी काय मी काय सांगता मी काय सांगतो माहितीये का, लग्न झाल्यावर कशाला उपवास करायचा, परीक्षा झाल्यावर कोणी अभ्यास करते का?
हा हा
आहे का नाही?
ये बड़ी अच्छी बात कही आप।
अभ्यास तेव्हाच चालू होईल. ओ झाडू मारा ओ
तेव्हा प्रॅक्टिकल चालू होईल.
शपथ आजच व्हिडिओ बनवली मी, आजच आजच व्हिडिओ बनवले ना.
हा तुला एक्सपिरियन्स आहे ना?
मला बघून वाटतं का एक्सपिरियन्स?
शंभर टक्के. मामा मा मामाचा लग्न होईल, मामा कसं वाटतंय?
मामा बाबा बाबा इकडे किती पण किती पण डोकं झालं तरी पण आमचा श्रावण दा भाई जरा पण नाही होणार, असाच चॉकलेट वर राहील लास्ट पर्यंत, लास्ट पर्यंत.
माझा पार्टनर बस लास्ट पर्यंत.
हीच दहशत योच नाव. हा <laughs> चल आता येऊ का? Bye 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 bye
चल ये मग, सावकाश.
Bye bye.
bye. सगळ्यांना आमंत्रण करत आहे भाऊ, नक्की या का जत्रेला.
नक्की नक्की काकडी उचकशील थांब.
काकडी नको आता, माझा वेजचा दिवस आहे, वेजचा दिवस आहे.
हा आता बाय बाय bye bye.
चलो bye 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 bye.
इकडे बघा दोन दिदी आल्या आणि मस्त जरी मरी आईसारखा लुक करून. मागून मागून दाखवा, मागे मागे दाखवा, उलटा उलटा फिरा पूर्ण. एक काम करा, इथे या इथे या इथे समोर आहे, समोर. हा मस्त केलंय बघा. आणि दीदी बघा, दीदी ए दीदी हाय, स्माइल कर स्माइल. दीदी घाबरते मला. सो चलो आता आम्ही निघालो. आणि छोटा युट्यूब फॅमिलीचा मेंबर भेटलाय पिलू. बाय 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 कर मला, बाय कर good girl. Bye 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 भाऊ. सो आम्ही आलो परत आता इकडे पालखी जवळ. इकडे ऑर्केस्ट्रा चालू आहे आणि इकडे साजन भाऊ भेटलाय. हॅलो.
हॅलो.
चालेल घ्या.
तर काही आता अं, तिसगावची पालखी चालू आहे आणि मी चाललो घरी. बराच लेट झाला, आता बारा वाजले. बाय बाय वरुण आलाय सोडायला.
Bye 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 bye.
Bye Varun, भेटूया.
Thank you आल्याबद्दल, मंडळ आभारी आहे.
<laughs> चला. सो आता तिसगावचं आटपलं आणि मी आलो मालवणीमध्ये, सोबत जितेश आहे आणि इथे आल्या आल्या मला एस टी ना भेटली आहे.
हाय, मी मस्त आहे, तू कसा आहेस?
हाय, कशी आहेस? मी पण एकदम मस्त, एकदम मस्त चाललंय.
बाकी कसं चाललंय?
अं, पालखीमध्ये शांतता काय एवढी आचारसंहितेमुळे? मग
आता निघाली ना, तुम्ही लेट आली. आमची पालखी ऑलमोस्ट दारात आली, आता जायचंय डोंगरीला जाणार.
हा पालखी पालखी गावात फिरते, त्यानंतर मग इथून डोंगरीला जाते. तो इथपर्यंत खूप जल्लोष असतो. बरं झालं मी तेव्हा पोहोचलो नाही, नाही तर मी माझं माझा अवतार असा असता गुलाबी.
<laughs> आम्ही असे आहेत.
<laughs> सो चलो आता जातो तिकडे, पण पाया पडतो पाया पडतो आणि मग जातो डोंगरीला. इथे जितेशचा मित्र पण आलाय. हाय हाय, थांब ना. अरे मी जितेशचा मित्र आहे. थांब ना बाबा, थांब ना. ही पालखी आहे. माखून दे, चल का फरक पडते. सगळ्यांचा अवतार बघ कसा झाले. सो आम्ही पोचलो आता डोंगरीच्या मंदिरामध्ये. इथे मंदिर आहे, आता इथे पालखी येईल. सो जाऊया, तुम्हाला आता दर्शन वगैरे करतो. सो आम्ही पोचलो वरती.
हॅलो, हा पाठवा पाठवा. सो सगळे बसले तिथे. हॅलो, काय काय? अच्छा जेवा जेवा जेवा. <laughs> सो सगळे जेवताय तिथे आणि पोचल्यावर आराम वगैरे करतायत. बोला कोण आहे? लाजती आहे ती. हॅलो हॅलो हॅलो, चलो आता जाऊया आपण बाहेर. बाहेर अच्छा म्हणजे जाऊ लगेच. उद्या काय? चालेल, मेन मज्जा मज्जा उद्या आहे. चालेल, ट्राय करतो मी. ओके चालेल, बाय बाय. चलो खाली जातो. जित्या शूज घालायला सुरुवात जित्यानी. माखलं नाही ना तुझं?
मागल्या.
बघ माझं बघ गुलाबी
माझं सॉक्स बघ व्हाईटचे व्हाईट.
नाही. तू जेवणार? सो इथे आपल्या युट्यूब फॅमिलीचे मेंबर आहेत. हॅलो, आणि यांच्यासोबत अजून एक आहे जी लाजती आहे. <laughs> सो चला, पालखी येते आणि मी पालखीकडेच चाललोय आता. आणि सोबत आपल्याला ज्यांना मी फोन लावतो होतो, ज्यांनी माझे फोन उचलले नाही, खोटे लोक
हे खोटे लोक.
मला फोन आलेलाच नाहीये, मला फोन आलेलाच नाही.
पण भेटलेत. मी स्क्रीनशॉट पण टाकू शकतो, ब्लॉगमध्ये स्क्रीनशॉट पण टाकू शकतो.
विचारा, माझा फोन त्याच्याकडे, त्याला विचारू शकतात तुम्ही.
उंदराला मांजर साक्षच असणार.
हा, त्याला विचारा.
<laughs> सो चला आता जातो.
हे पाया पडून येतो ना वरती.
आम्ही जाऊन आलो,
हो, तुम्ही जाऊन हे पालखीतून तिकडे.
आम्ही जाऊन आलो.
मॅडम फिरवते आम्हाला.
मग तिला मी तेव्हाच बघितलं तिथे आतमध्ये. आपण मागच्या अहो, मग बाईला
तुम्हाला ओळखत नव्हते म्हणून मी सॉरी.
राईट राईट,
ओळखते ना, बरोबर झालं ना.
आता ओळखते.
<laughs> हा हा. तर गाईज आता फायनली पोचलो घरी. वाजलेत सकाळचे पाच, पाच ना पावणे पाच.
पावणे पाच.
आणि मजा आली. तिकडे पण काही ताईने सगळं फिरवलं वगैरे. आणि खूप जास्त गर्दी होत, गर्दी पण होती मध्ये आणि डी जे वगैरे होता, त्यामुळे मी घेतला नाही कारण आवाज येत नाही आणि कॉपीराईटचा पण इश्यू येतो. सो तुम्हाला व्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आता आजचा व्लॉग मी आता पाच वाजलेत, झोपेन, मग नंतर सकाळी एडिट कदाचित लेट होऊ शकतो. आणि तर कालचा व्लॉग पण थोडासा लेट आलेलाच. सो व्लॉग कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा. Bye bye.